च्या मायला काय झालं या पंपाला? हवाच बसना झाल्या टायरात. वैताग आला नुसता.
आओ, हळू हवा मारा नाही तर टायर फोडशीला.
ए तमन्ना, सकाळ सकाळी जरा शुभ बोल की टायर फोडशील काय म्हणते जात.
बघा फुटणार टायर.
तुझं तोंड फोडीन टायर फुटायच्या आधी पळात. आईला चायना माल घेऊन फसलोय बघा मी.
होय म्हण्या, फुटाणे सर सायकलीत हवा मारतय.
थांब, त्यांची जरा मज्जा करूया.
आईच्या गावात तमन्ना म्हणली तसं टायर फुटला काय? हा? टायर तर आहे. अय, कोण आहे तिकडे?
बापरे, उशीर झालाय शाळेला जायला. एक काम करते, कोणाची तरी गाडी बघते आणि जाते. ऊन तरी किती लागतं यार. शी.
रा.
एक पण गाडी दिसेना झाली.
अय्यो, फरसाने मॅडम शाळेला निघाल्यात वाटत. जातो आणि मॅडमला सायकल बसवतो आणि शाळेत घेऊन जातो.
मॅडम शाळेत सोडू काय?
होय, चला ना, सोडा, बरं होईल. थांबा, चला.
मॅडमला डबल शीट बसवून नेत आता सायकल येऊन. चला जाऊया डबल शीट र लांब लांब लांब.
मुर्दा अजून कसा आला नाही का? दारू डोसा गेलाय. लगीन करून फसले मी.
मॅडम गाडीसाठी थांबलाय काय?
हो.
तुमची हरकत नसली तर आपण सायकलवर डबल शीट जाऊया.
हा.
बसा. ऐ, नळी कुठे बसताय? माग बसा, नळी मॉडेल आहे.
बर बर.
अहो थांबा थांबा, रुमाल टाकतो.
आता काय? बर बर.
बसा आता.
हा चला, जाऊ द्या.
बसला का?
हा.
धरून बसा.
हा.
या, जाऊया डबल शीटर लांब लांब लांब.
हळू जाऊ द्या.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
मार मार मार, मागणं मार, मागणं मार, गोळी घाल त्याला, गोळी घाल, घाल लवकर, धाड धाड.
वैभ्या, शाळा नाही आज?
नाही.
नाही?
म्हणजे हाय, पण शाळेच्या पोटात दुखते.
शाळेच्या?
म्हणजे माझ्या माझ्या पोटात दुखते.
एक लात घातली म्हणजे पोटाला दुखायचं राहील. पळ शाळेत.
जातो जातो.
लवकर जा.
दप्तर तर घेतो.
जातो आणि गट्ट्याने खेळत बसतो.
या मॅडम, आज तुम्ही लयच लेट केलं हो शाळेला.
आई
म- आईचं काय काम होतं का तुमच्या?
नाही नाही.
हा, पण काय पण म्हणा, मला पण आज लेट झालं म्हणून आपलं भेट झालं, आपली भेट झाली.
हा.
तुमची हरकत नसली तर आपण रोज डबल शीट येऊया बघा सायकल वरनं.
हा चालतंय की.
चालतंय, यस.
काय फुटाणे सर, आज खूप खुश दिसताय आणि कोणाला घेऊन आलाय सोबत?
भूत भूत
भूत कुठं आहे भूत?
अय, कोण आहेस तू? अरे काय ही, कोण आहेस तू?
मी कमळाबाई.
कमळ्या मामा इथं काय करते?
चल ना जाऊया डबल शीट.
ए हो तिकडे.
चल ना.
ए हो तिकडे. ए हाडे हाडे हाडे, आईच्या गावात काय माग लागलं हे?
अरे चल ना, चल चल ना जाऊया डबल शीट.
ए चल तिकडे.
ए चल ना.
अय काय झालं, का मारताय पोराला?
शाळेला येत नव्हता म्हणून मारतोय.
अहो मग मारायचं काय, समजून सांगायचं, बाळा शाळेला जा.
आज शाळेला सुट्टी आहे म्हणला.
नाही नाही, सुट्टी कुठली आज?
फुटाणे मास्तर वारलं म्हणून सुट्टी आहे म्हणला.
हा, अ, काय फुटाणे, मी अजून जिवंत आहे.
ए, नको नको सर,
चोपायला चोपा चोपा चाल.
सॉरी सर, पाया पडतो, परत आज कर सर.
सर सर जातो मी, ध्यान ठेवायच्या आणि आगाऊपणा केला की चांगला चोप द्यायला.
तुम्ही काय काळजी करू नका, चोपतो त्याला. जा बस खाली. ए वया काढा रे वया, घरपडाचे वया काढा. कोण आहे रे?
ओ काही बारक बारक म्हटलं.
ए बारकिया, वादडीन मग तुला.
सर मी नाही म्हटलेलो.
कोण म्हटलं मग? शांत बसा बरं काय, नाही मारील लय. घरपडाचे वया काढा.
तुझ्यामुळे मला का बसला?
ए कोणारी बाटक या डायरेक्ट मारते तोंडावर. ए बाटकिया, अंड्या एवढा दिसतोयस ना का? तुझ्या एवढी पोरं असती मला नापास झालोय म्हणून या वर्गात आहे.
लय शहाणा.
अय घरपाट केलायस काय?
नाही का.
मी पण नाही केलेला.
अय तू केलायस काय घरपाट?
नाही केलेला का.
वैभ्या घरपाट केलास का नाही? मी केलाय बाबा घरपाट.
ए अरे काय बोलताय, काय बाजार भरवला काय? घरपडाच्या वया काढा पटापटा. कुठं आहे घरपाट? ए शिर्या पुढे या. घरपाट कुठं आहे तुझा?
घरपाट?
हा घरपाट.
घरपाट घरपाट.
घरपाटच. माकडा तुला तीन डाव सांगितलं की कुठं आहे घरपाट?
सर माझा लिहून झालाय घरपाट, पण पण माझी वय नाण्या नेल्या.
पण काय? कुठं आहे नाण्या?
नाण्या आज आलेला नाही.
कुठे गेला देव?
वारला, त्याचा पाहुणा वारलाय, तिकडे गेलाय, दोन दिवसांनी येणार आहे, त्याच्याकडे घेऊन देतो की वय तुम्हाला.
बर बर
जमलं. सर बसू का?
अरे बसू का? कुठं इथं उभा राहा, इथं पिताडाकडे तोंड करून उभा राहा. असा ज्यांचा घरपाट झालेला नाही त्याची लय चोपणार आहे आज मी.
ए वैभ्या, तुझा घरपाट झालाय का? ए तुला आणि काय झालं रडायला?
सर माझा घरपाट झालाय पण कुत्र्यानं खाल्ला.
पण काय? हा ती कसं काय?
अं, माझा घरपाट नुसता लिहून झाला होता, तेवढ्यात माझी आई आली आणि म्हणली कुत्र्याला भाकरी टाक. मग मी भाकरी टाकाय सोडून घरपाटाची वही टाकली आणि कुत्र्यानं खाल्ली.
अरे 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 वाईट झालं बघा.
लय वाईट झालं.
असा पुढे यायतो, उभा राहा उभा राहा.
हा हा बसू का आता?
हा ओके. अरे बसू का कुठे येतो, उभा राहा तिकडे तोंड करून. ए इरपान्या तू उठ, तुझा झाला का घरपाट?
माझी घरपाटाची वय मांजरानं खाल्ली.
काय? अरे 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 तुझं पण लय वाईट झालं बघ. तुझा रे?
माझी वय म्हशीने खाल्ली.
अरे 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 तुझी कोणी खाल्ली?
माझी गारीनं.
काय?
अहो गारीनं ठेवलेली पत्र्यावर ती नेली.
गारीन ठेवलेली का तू ठेवलेली?
मी ठेवलेली पण गारीनं नेली.
बरं बरं तुझी कोणी खाल्ली?
माझी उंदरानं खाल्ली.
बरं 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 ठीक आहे. असं वय उभं राहा तुम्ही, उभं राहा.
मी बसू का?
नाही होतंय बाकी त्या नवीन भरती आली आता. वळीन उभं राहा, वळीन वळीन एक सवन उभं राहा तुम्ही, एका सवन उभं राहा, एका सवन.
ए उभा राहायला जागा नाही बघा मला.
अरे माकडा तिकडे उभा राहा, चल वळीन उभं राहा. आता असं ढोंगर बाहेर काढा. हे तिकडे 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 तोंड. बस बस, शांत शांत. दुपारच्या सुट्टीत कोणी डबा खायचा नाही, सगळ्यांनी घरपट लिहून तयार ठेवायचा. दुपारनंतर माझा तास आहे, बघणार आहे घरपट एका एकाचा.
बरोबर.
सांगून ठेवतो, नाहीतर पुढच्या वेळी वळच उठवतो बघा.
मारता काय उठवलं?
बसू का?
बसा.
कसली वळ उठली.
Hi Phutane sir.
Hi Farsane madam, how are you?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
I am also fine.
आईला ही फुटाने काय करते?
बाकी ह्या साडीचं तुम्ही एकदम छान दिसता बघा.
Thank you.
चला चला मॅडम, ही घ्या तुम्हाला छडी माझ्यातर्फे गिफ्ट.
हा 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 बर बर चालतंय.
पोरांना चुपून काढा बघा.
बर मुलांनो, मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, बघूया कुणाला काय काय येतंय.
ओके.
हम्म मला सांगा, सैफ अली खान आणि करीना कपूरच्या मुलाचं नाव काय?
तैमूर.
हम्म बरोबर. मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नात किती खर्च आला?
एक हजार कोटी.
छान. आणि दोन हजार तेवीस ची I P L क्रिकेटची ट्रॉफी कोणी जिंकली होती?
Chennai super king.
वा, एकदम बरोबर. आता मला सांगा, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
मूर्खांनो, नको त्या प्रश्नांची उत्तर बरोबर येत आहेत आणि अभ्यासातलं काही सुद्धा येत नाही. मूर्ख कुठले. ए तू उठ रे, उठ. तू मला सांग, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
इथं.
इथं म्हणजे कुठं, शाळेबाहेर?
नाही नाही, मुंबईत.
अरे नालायका, महाबळेश्वर मध्ये उगम पावते.
अहो तुम्हाला माहिती आहे तर मला कशाला विचारताय?
मूर्ख कुठला, बस खाली वावळ. ए तू उठ रे.
काय?
हा, तू मला सांग, महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं?
सज्जन आणि गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला मी शिक- शिखराबद्दल माहिती सांगणार आहे.
ए भाषण सांगतोस का इथं?
आम्हाला भाषण सांगितलं तर उत्तर सांगायचं सवय आहे.
बर बाबा सांग.
अ, सज्जन आणि गुरुजन वर्ग. अ, अ, प्रश्न काय होता?
महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर काय?
शिखरूबाईच. शिखरूबाई.
अरे कळसुबाई येते.
कळसुबाई.
हो, आणि तू कुठे वाचलंस ते चिकरूबाई?
शिखर उंच आहे म्हणून शिखरूबाई, एवढं सोपं आहे नवी.
काय काय सुद्धा येत नाही, काय सुद्धा येत नाही, गंड नुसते सगळे.
अहो मॅडम, तुम्हाला इथे तर आम्हाला कशाला विचारताय, बरोबर का नाही बाबा?
गप्प. ए चिऱ्या पुढे
तेरा क्या होगा कालिया?
हे वाच, काय लिहिलंय पुस्तकात. हा बघतेच आता कुणा कुणाला काय येत आणि काय नाही ते.
थांबा की. बिगर शेती जमीन असल्याशिवाय मजन मालक ही काय
नीट नीट वाच.
ही ही- ही काय आहे?
हक्क.
हा हक्क हक्क क्षेत्रफळ दर्शवत असतं. हा ही काय आहे? दोन आ- नाही ते ते अवघड आहे, ते अवघड आहे.
अरे इथलं इथलं वाच की आधी, खाली कुठं निघालास?
ही ही सोपं आहे, ही सोपं वाचतो.
शिर्या नीट वाच.
हा, थांबा, ही वाचतो. दोन हजार दहा अकरा पर्यंत कमी होताना दिसत आहे. का हो कमी होते मॅडम?
तू वाचायचं काम कर आधी, मग पुढचे प्रश्न विचार.
<laughs> गुरमीत भूमी वनभोजन.
काय गुरमीत? बघू. ग्रामीण भूमी उपयोजन, ग्रामीण भूमी उपयोजन आहे, ग्रामीण भूमी उपयोजन. आणि काय अरे काय वाचताय तुम्ही? मी तुमच्यापेक्षा लहान होते ना तेव्हा अशी फाड फाड वाचायचे.
तुम्हाला शिक्षक चांगलं गावला असतील हो, आमचं नशीबच चांगलं नाही.
काय काय म्हणलं?
काय नाही काय नाही. आ!
जा जा बजा खाली, मूर्ख कुठले.
वैभ्या चल, वाकडे सरांचा तास आहे. बर बर, आवरतो आवरतो, थांब. काय लगा तुम्ही त्या वाकड्या सराला मेतायसा, नुसती भीती राहायचा तुम्ही.
आणि वाकडे सर आत्ता पुढे आलं तर?
पुढं आलं तर त्या बुरट्याला म्हणणार काय रे तुझी नाटक. सर तुमचा तास का होय?
माझाच तास आहे आत्ता, चल धावतोच तुला.
अय्यो! अरे पुढं बघ की माकडा.
तुम्हीच पुढं बघा, खोड थटला जाताच.
मग काय काय पुढं बघत नाही ती, काय नाही ती माकडा.
अरे काय नाही काय नाही, जावा जावा.
अय्यो,
अहो, फुटाणे सर जरा पुढे बघा की.
अहो तुम्हाला काय आलं पाहिजे? तुम्ही हॉर्न मारून येत, हॉर्न वाजवायचं असतंय,
हॉर्न वाजवायला मी गाडी कुठे घेऊन आलोय?
मग ती पाणी वाजवायची.
लय शहाणा आहे सा.
या गावात अजब वरात बघा रे.
ए शांत बसा.
एक साथ नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते, बसा खाली.
आईच्या गावात बरं झालं मुतारीत मी सराला काय काय म्हणलेलं ती सराच्या लक्षात नाही, वाचलो.
ए वैभ्या, तो पुढे ये.
काय सर?
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
पाय रक्ता शपथ मुतारीत तुम्हाला काय म्हणलं नव्हतं सर, सॉरी चुकलं, माझं पाय धरतो तुमचं.
अरे गणिताचा प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तर दे.
गणिताचा प्रश्न विचारा.
हा, एक प्लॅटफॉर्म आहे, दोन किलोमीटर लांब आहे आणि वादळी वारं सुटलंय.
हा हा इजाचा मग तिथे कुत्री भुकते ती पुढं.
कायच्या मी काय गोष्ट सांगायला लागलोय?
मग गोष्ट सांगितलं की सुरात कशाला म्हणताय? मला वाटलं गोष्ट सांगताय म्हणून भेटलो की मी.
गप ऐक. एक प्लॅटफॉर्म आहे, दोन किलोमीटर लांब आहे, वादळी वारं सुटलंय, एक ट्रेन साठ किलोमीटरच्या स्पीडनं आली, मुंबईवरनं दिल्लीला गेली. तर माझा प्रश्न असा आहे की माझं वय किती?
हा
माझं वय किती सांग.
खरं सांगू?
हा,
पन्नास वर्ष.
हा शाबास. पण तू हे गणित सोडवलंच कसं?
त्याचं काय आहे, आमच्या मामाचे ते एक खोळा बाबा आहे जगू नावाचा, तो पण सेम असं तुमच्यागत प्रश्न विचारतो बघा, त्यामुळे सांगितलं सेम तुम्ही त्याच्यागत दिसताय बघा.
असा असा आहे.
हा
सर, तुम्हाला खोळा बाबा म्हटला यो.
बस खाली.
ते जगू पण असंच म्हणतो बस खाली.
का बस खाली. ए शांत बसा. मला सांगा सगळ्यात वेगवान काय आहे?
सर, सगळ्यात वेगाने विमान असतंय.
नाही sir, rocket.
Sir, bullet train.
Sir, light light button दाबलं की लगेच लागतं.
नाही सर, मनातलं विचार सगळ्यात वेगवान.
बरोबर.
नाही सर, ना लाईट ना विचार, सगळ्यात वेगवान जुलाब बघा.
हा, ती कसं काय?
रात्री माझ्या पोटात कळ आली आणि मी संडासला जायचा विचार करेपर्यंत आणि लाईटीचं बटन दाबेपर्यंत जुलाबानं काम केलं बघा. चादर फाडून बाहेर. तुम्हाला सांगतो, पिचकारीची स्पीडच लय वाईट.
ए शांत बसा. घाणेरडं कुठलं? अभ्यास करत बसा, फुटाणे सरांचा तास आहे आता.
अय इरप्या, फुटाणे सरांना दुपारी घरपाट पूर्ण करायला सांगितलेलं केलास का?
नाही लगा.
मग चल पळून जाऊया सर याच्या आधी. चल तास बुडवूया, चल चल. अरे कुठे गेली ती?
काय माहित कुठे गेली ती.
अय इरप्या भावा, दप्तर आणलं असतं बरं झालं असतं. एक तास बुडवण्यापेक्षा डायरेक्ट शाळा बुडवून घरलाच गेलो असतो.
होय लागा, सर आलं नसेल अजून, चल जाऊन आणूया.
चल चल.
माकडं कुठं निघालायस?
सर आमची आजी वार
हाय हाय, वारलेलं नाही, आत्ताच बघून आलोय मी तुझ्या आजीला.
वारलेल ना, वारेल जाणार आहे आजी, स्टँडवर सोडून आलो असतो.
बस इथं.
बसतो.
वाचलो त्याच्या आईला, बरं झालं वैभवर गेलो नाही दप्तर आणायला.
सर सर तिथे हिरपी आहे बघा.
अय इरफान, इकडे ये. गामट्या कुठं गेलेला, पळून जात होतास काय?
सुसूला गेलतो सर.
सुसूच्या इकडे ये जरा. अरे जर जाग्यानं उठलास तर सुसू येस तर मारीन बघ.
बर बर.
बस जागेवर.
उलट्या माझं नाव सांगितलंस मी.
माकडा, मग काय एकटा पळून जातोस काय? हरकलास की.
घाव तू परत घाव.
हा गावतू.
अरे पोरानो, मी तुम्हाला दुपारी काहीतरी करायची आठवण करून द्यायला सांगितलेली बघा.
सर तुम्ही हातावर चालून दाखवणार होता.
ए गप्पाई, काय मी सांगू नको.
सर गरपाट. सर गोष्ट गोष्ट सांगणार होता गोष्ट.
हा हा गोष्ट गोष्ट सांगणार होतो बहुतेक. बर गोष्ट सांगतो, पण गोष्ट सांगून झाल्यावर तुम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीतनं काय बोध मिळाला, काय शिकाय मिळालं तुम्हाला, ती एका एकानं वळीनं सांगायचं बघा.
बर बर.
चालतंय का?
हो सर.
तर सगळ्यांनी कान उघडे ठेवून ऐका. फार फार वर्षापूर्वीची, मागच्याच वर्षीची गोष्ट आहे. म्हणजे फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक लाकूड गोट्या होता.
सर लाकूड गोट्याने सर लाकूड तोडे असेल.
हा ए माकड तोड्या, लिंक तोडू नको, मला आठवू दे. एक लाकूड तोड्या होता, त्यो एका विहिरी जवळच्या झाडावर लाकूड तोडीत होता. लाकूड तोडता तोडता त्या लाकूड गोट्याच्या लाकूड तोड्याच्या हातातली कुऱ्हाड त्याच्या हातातून निसटली आणि स्विंग दिशी खाली जाऊन विहिरीत पडली.
माझी कुऱ्हाड पाण्यात पडली, कुऱ्हाड पडली माझी.
कुऱ्हाड पाण्यात पडली म्हणून लाकूड तोड्या विहिरीच्या काठावर रडत बसला. तेवढ्यात अचानक पाण्यातनं एक परी वर आली. बुडूक. परीच्या हातात एक सोन्याची कुऱ्हाड होती. लाकूड तोड्याकडे बघून परी म्हणाली, लाकूड गोट्या, लाकूड तोड्या,
उठ लाकूड तोड्या, ही घे तुझी कुऱ्हाड.
सोन्याची कुऱ्हाड ही माझे नऊ कुऱ्हाड धरा.
मग परीनं त्याला चांदीची कुऱ्हाड दिली.
ही घे तुझी कुऱ्हाड.
हा चांदीची कुऱ्हाड ही पण माझी नाही कुऱ्हाड.
त्यानंतर परीनं त्याला त्याची चपटी लोखंडी कुऱ्हाड दिली.
ही तर आहे ना तुझी कुऱ्हाड?
हा बघा, ही आहे माझी कुऱ्हाड.
शब्बास लाकूड तोड्या, तुझ्या प्रामाणिकपणावरती मी खुश झाले. तू सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड न घेता तुझी लोखंडाची कुऱ्हाड घेतलीस, त्यामुळे ह्या दोन्ही कुऱ्हाडी तुला बक्षीस म्हणून ठेव. तथास्तु.
त्यानंतर रामू लाकूड तोड्याची ही गोष्ट सगळ्या गाववर पसारली. तसं गावातला एक विश्ल्या नावाचा लाकूड तोड्या त्या विहिरीवर लाकड तोडाय गेला. आ हीच विहीर दिसत्या, ह्या हिरीत कुऱ्हाड टाकून देतो, म्हणजे परी सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी घेऊन येत्या.
असा विचार करून त्या विसल्या लाकूड तोड्यानं तिची कुऱ्हाड मुद्दामच पाण्यात टाकली आणि विहिरीच्या कडेला खोट खोट रडत बसला. माझी कुऱ्हाड पाण्यात पडले, आता मी काय करू? या गरीबाची कुऱ्हाड पाण्यात पडले. ऐका कोण?
बालका उठ, का रडतोयस?
माझी कुऱ्हाड पाण्यात पडली.
ही घे तुझी कुऱ्हाड.
हा, सोन्याची कुऱ्हाड? <laughs> ही नाही माझी सोन्याची कुऱ्हाड. <laughs> आता कुठली कुऱ्हाड देते बघूया.
मग ही घे तुझी कुऱ्हाड.
हा, चांदीची कुऱ्हाड? <laughs> ही पण नाही माझी कुऱ्हाड.
मग ही तरी आहे का तुझी कुऱ्हाड?
हा हा, हा, हीच आहे माझी कुऱ्हाड.
ठीक आहे, मग जा आता घरी.
हा, होय, घरी कुठं? ती सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी बक्षीस द्या की मला.
नालाय का, गप्प बस. तू मुद्दाम पाण्यात कुऱ्हाड टाकलीस ती माहित आहे मला.
बर, ही कुऱ्हाड घेऊन ती चांदीची तरी द्या. तर अशा पद्धतीनं ए, उठे! अशा पद्धतीनं त्या रामू लाकूड तोड्याला सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड मिळाली. ती कुऱ्हाड विकून तो श्रीमंत झाला, पण विश्ल्याला काहीच नाही मिळालं. तर मला सांगा, या गोष्टीतनं तुम्हाला काय बोध मिळाला, काय शिकायला मिळालं सांगा. कोण सांगतंय? ए, तू सांग.
आ बघा, विश्ल्याला कुल्फी मिळाली तेव्हा त्यानं कुल्फी खायला पाहिजे होती.
माकडा कुल्फी काय काढलीस कुठनं?
अ, क- काय काय होती ती?
कुऱ्हाड.
हा, विश्ल्याला ती सोन्याची कुऱ्हाड मिळाली का नाही तेव्हा ती कुऱ्हाड घेऊन त्यानं पळून जायला पाहिजे होतं.
मूर्ख आहेस तू. कोण सांगतय?
सर सर विश्लेला त्या पहिल्या दोन कुऱ्हाड्या मिळाल्या का नाही, त्या पहिल्या दोन कुऱ्हाड्या घेऊन परीला पाण्यात टाकून पळून जायला पाहिजे होतं.
इकडे या. नाही शान आहेस तू. ए, दुसरं कोण सांगतय का?
सर, विसल्यानं परिवर लगीन करायला पाहिजे होतं, म्हणजे दोन्ही बी कुऱ्हाड्या विसल्याला मिळाल्या असत्या.
पाया निकड तुझं. धन्य आहेस तू. माकडा काय बी सांगता, उठाय ना. बोध असा मिळाला गोष्टीतनं की माणसानं प्रामाणिक वागलं पाहिजे, म्हणजे त्याला देव मदत करतो. आणि प्रामाणिक वागलं नाही की काय मिळत नसतं या. हा बर, थांबा, बसा खाली. मी तुम्हाला घरपट करून आणाय सांगितलेला. कोणी कोणी घरपट केलाय सांगा. अय उठ, तू गृहपाठ केलास का दुपारच्या सुट्टीत?
नाही.
का नाहीस केला घरपाट?
आव
काय हवं?
आव इकडं.
अरे काय आहे इकडं?
आवो मी आहे इकडं तमन्ना.
आ?
अहो इकडे या.
बस जरा आलोच. ए तमन्ना, कशाला शाळेत आली शकत तू?
इकडे या जरा, एक काम आहे.
तुला पन्नास वेळा सांगितलं बघ, शाळेत गेलं जाऊ नकस तू.
अ, एकच काम आहे माझं.
मग काय आहे सांग मग.
अहो ते
ए फुटाणे सरांना दुपार सुट्टीत घरपाट पूर्ण करायला सांगितलेला, आपण केलेला नाही. आता फुटाणे सर लई मारणार आहे. काहीतरी आयडिया केली पाहिजे.
काय करायचं?
ते सगळं जाऊ दे, पण तू आत्ता कशाला आले सांग मला.
आपल्या पोराच्या लग्नात माझ्या आईला आणि बहिणीला तुम्ही साडी घ्यायची बघा.
अगं आपलं पोरग आत्ताच पाच सहा वर्षाचं आहे आणि त्याचं लगीन कवा होयाचं तवा साडी घ्यायची ती आत्ता सांगायला शिवी.
वय
चल घरला. काय अक्कलच नाही या बायला.
पण घ्यायची साडी.
अगं घेणार पळतो. आईला ही तमन्ना म्हणजे डोक्याला तापच आहे. ऐ, कोणी कोणी घरपाट केलेला उभं राहा, तुमची साल्टीच काढतो बघा आज.
आईच्या गावात मार खायला लागतोय आता.
वळीन उभं राहा, वळीन. आय शाळा सुटली म्हणून वाचलीच गापते.
फुटाणे सर, एवढ्या लवकर घंटा कोणी वाजवली? आत्ताशी तर तीन वाजले.
काय तीन वाजले?
हा, आज शिपाई पण आलेला आहे, मग कुणी वाजवली असेल घंटा? वैभ्या, काय रे?
काय नाही सर, दफ्तर न्यायला आलो होतो, शाळा सुटली की.
पण काय बी म्हणा वाकडे सर, घंटा कुणी वाजवली माहित नाही, पण एक नंबर वाजवली. आपल्या शिपाईपेक्षा भारी वाजवली बघा. त्या वाजवणाऱ्याला बक्षीस द्यायला पाहिजे. मी तर पाचशे रुपये बक्षीस देणार घंटा वाजवणाऱ्याला.
सर मी घंटा वाजला त्या पाचशे रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.